चला.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आज आम्ही चाललोय वरती जे नवीन सुपर नेपेर आणि रेड नेपेर लावलंय त्याला पाणी भरलंय, पण आता पावसाचे काही चिन्ह दिसनात. त्याला आता आज नळ्या पसरायचे आहे, त्याच्यासाठी बघा आमचं नळ्या पसरायचं मशीन आहे, यंत्र. चाललो आम्ही घेऊन.
नळ्या पसरवायचं, नळ्या गोळा करायचं.
असं गोळा करायचं यांनी सोप्या जातात. यांनी गोळा केल्या म्हणजे परत त्याच नळ्या आपल्याला परत यूज करता येतात.
येणी पसरवल्यावरती कशा घड्या नाही पडत त्याला.
घड्या अजिबात नाही पडत. म्हणजे यंत्र घेतल्यापासून
लय जण काय करते माहिती आहे का, यांनी गोळा करत्या आणि हातानं पसरवित्या.
हाताने हाताने पसरायला मग सोपं जातं ना यंत्राने गोळा केल्यावर. चुंबळ
नाही ना, तरी ते येऊन एकच होतं, घड्या पडत्याच त्याला.
माहित चुंबळ पडली, तुम्ही चुंबळ ठेवता का? काय कोण चुंबळ टेकलं का बरोबर पाणी?
हा
असं आहे ना, जरा ते न्यायला सोपं पडत दोघांना न्यायचं आणि ते. तुरबाळा,
चाल.
आमच्या कन्या रत्नाला आज सुट्टी आहे, तिला नळ्या पसरायला मजा वाटते. ती मम्मी मला पण येऊ दे, अभ्यास झालेला आहे. म्हटलं चल बाई, चला मंडळी नळ्या पसरायला. तुम्ही नळ्या पसरायच्या वेळी कशाचा वापर करता? ड्रिपच्या नळ्या तुम्ही टाकता की नाही टाकता शेताला? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला आता वावरात गेलो भेटू. तुरा चल बेटा. हा डायरेक्ट हळूहळू लागल. टोपी नाही घेतली. चल आता जाऊ दे. बाळा तू इथं याच्या झाडाखाली बसा. काय झाडे घे बोरीच,
बोरी झाडाखाली बसा बाई, सावली. बस बरं, उन्हात तानात हिंडू नको बरं.
बसायला पण जागा आहे. सरकाव बाजूला मशीन ठेवू का?
हा
हे पहा मंडळी, इथं आम्ही नळ्या गोळा करून ठेवलेल्या होत्या. इकडे मशागत करायच्या आधी हे यंत्रणीच नळ्या गोळा केलेल्या आहे. आता यांनीच पांगवायचे आहे.
मागच्या वेळेस तुरुना नळ्या पसरवलेल्या आहे, मी सोडायला आणि ती घेऊन जायला.
या खालच्या नेपियरच्या
है ना बेटा, जमत बेटा तुला? कसं करतो तू?
दमत हो लेकरू
इकडे तोंड कर.
बाप्पांनी ना बघ माझ्या हातात टोक द्यायचं, मी सरळ पार शेवटपर्यंत पळायचं नाही, हळू.
पळायचं. आता तू ना टोपी आणलेली नाहीये, इथं सावलीला बस, मी पप्पा नळ्या पसरितो.
हा
हा उगाच दोन दोन का
हा मम्मी
नाही का, या बंडलमध्ये दोन होते.
आपोआप चाललंय मशीन फिरत. आता नाही एवढीच नळी पसरून देऊ आणि इथं बसायचं.
तिला सावलीला बसायला बरं, तो ऐकन ती मा नाही ऐकणार.
एवढी नळी पसरून तिथे ना एवढी नळी पसरून द्या, अंतर लांब आहे, दमून जाईल ती.
अगं या दोन आहेत ना, याच्यातली एक त्याच्यात ठेवितो आम्ही बरोबर. तू एवढं घेऊन जाय आणि तर बस सावलीला आता. ती म्हणती या शेजारच्या याच्यातून सुरुवात केली असती. <laughs> अजून एक नाही येणार आहे. अगं अगं थांब थांब बाहुबली.
थांब थांब थांब,
<laughs> चालू हळूहळू घेऊन कशी पळते.
तू तिकडे गेली का?
हा मी ताट करून घेते.
एक नळी इकडे टाकून घ्यायची.
हा सरळ करून घेते मी.
हा
मग काय पळत आली दमत अशी उलशी का नाही. अय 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 मधून ये मधून. हा एका बाजूला आहे ना गिरणी लावलेलं आहे.
सरक चल.
पळू पळू आहे ना दमशी नाही तर बस सावलीला आता.
आता एकच नेऊन दे.
नाही आधी एकदा एक नेलं ना थोड्या वेळाने मी दमले का मग मला दम खाऊस तर. ऊन नाही बी नाही
एक
ऊन कसं आहे,
नाही नाही ऊन कसं आहे तिथं बस बस पटकन होय पाण्याची बाटली पाहिजे.
चेरी
हा थोड्या वेळाने आणते, मला दोन चार नळ्या पसरून दे, मग मी नळ्या पसरून मी दमले का मग तू जाय घेऊन. हा एखादी. हे पण मंडळी असं बंडल लटकवायचा, त्याचं इथं तोंड जे आहे ना ते जुळून घेतलंय म्हणजे व्यवस्थित बंडल गुंतवता येतो. ये नाही हा गड्या पडतच नाहीत महत्वाचं म्हणजे एकदम भारी हे होतं.
घड्या काढायची गरज नाही पडत.
आणि त्याच्यानंतर परत हे असं थोडं मोठं करून दिलं का बंडलच्या मापाचं सेट होऊन जातं. हे पहा आवडलं का?
एकटा माणूस सुद्धा नळ्या पसरू शकतो.
फक्त गोळा नाही करता येत एकट्या माणसाला, दोघं जण लागत आहेत. हळूच होऊ नाही ते असं नका तोडू, कातराने आणली आपण.
अगं नळ्या खराब झालेली आहे ती दोरी आता.
हा ना हे पहा इथं खाली तोंड आहे. धरा तुम्ही कॅमेरा, मी घेऊन जाते ते. तिकडं लक्ष राहून द्या
हा कुठं
त्या मशीनकडं.
साडी घालू
अगं ऊन लई आहे बच्चा.
नाही.
आई चाकूने आणला मीच काय ऊन किती लागत आहे डोक्याला बांधायला काही आणलं नाही काही नाही. होय बरं सावलीमध्ये आता दोन साऱ्या लाड लाड दोन नळ्या पसरून दिल्या आहेत ना मला त्यातल्या. आयु हे तोडता का हो?
ते हे घे ना, डोळा घे तिकडून.
डोळा नाही येत तोडता
हा
मेल्याला डोळा का
त्या धरण असं वड.
आता
चाकू आणावं लागत होता पण राहिला ना चाकू आणायचा.
ध्यान नाही राहिलं बाळा, सरग लागन तुला.
मग म्हणे तू का तर रागती म्हणून
तुटलं तुटलं.
का तर माझ्याकडे होती ना.
सरक,
हा बाई मी करणार तू सारं बसवून.
तू नाही करणार मी करणार आहे. थांब थांब ग बच्चा, ऐकत जाय. मला ना त्या तू डबल हे केलेलं. हा असं हे नको करू, मशीन लागन तुला.
हात नको लावा त्याला.
इकडे दाखव ना, तोंड तोंड दाखव ना. नळी नाही नेऊन दिली मग कसं झालं? ये इकडे काय झालं? काय पुढची नळी तुम्ही पुढची.
आता आहे ना, ऐक ना माझा, आपण एक आयडिया करू. इकडे बघ, ही नळी मी घेऊन जाते. अगं पूर्ण तर ऐक बरं का, मला तिकडून येऊस तर तू काय करायचं, तू पप्पांनी दुसरी नळी लावायची, तू ना ह्या दुसऱ्या सरीतून मग माझ्याकडे घेऊन ये निम्म्या याच्यात. हा चालेल ना? माझ्या तुला बाई लय वावरातलं काम करायला आवडत असं.
आता आहे ना तू ही नळी घेऊन जा, तेच थांब, कारण दोन दोन नळीची बंडल आहे.
हां हा ना,
हा ही घेऊन ये पुढची नळी.
हा मग मी इकडून इकडे टाकू, चालेल ना? एवढी मला एवढं बंडल नेऊ दे ना मला, मग त्या कोपऱ्याला मोकळं जाऊस तवर.
बाळा थांब ना,
हां शान माझं बाळ ग बाई.
एवढं पण तिथे जाऊन थांबन ना.
मग तू आण, आता थोडंच राहिलंय.
जाय घेऊन जा,
हे पा मंडळी, इकडच्या एवढ्याच नळ्या पसरून झाल्या.
जाय घेऊन जा तू तिथे थांब.
धर चल, मी पायी पायी तो सांगा येते, तो व्हिडिओ काढते.
धर
चल धर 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 रुसूबाई, इकडं स्टँड इकडे घ्यायचं होतो मधून.
चल, धर ना, घ्यायचंय ना ते तिच्याकडे का, तिच्याकडे
हां ए बाळा धर धर ना. ए रुसूबाई, बघितलंय का मंडळी, असं काम नाही, काम करून नाही दिलं म्हणून रुसून बसली.
पुढची नेशील का?
ए रुसूबाई चल कोपऱ्यात घुसू, हे गिरणीतून तिकडून येईन बरं का वाघ बीग.
चाल ना, धर ना.
चल पटकन गाड्याला टाइम झालाय मग.
मग या काय देऊ नाही करे.
हा नाही करीत मी, धर तू एकटीच कर.
नाही सांगा नाही.
अगं तो सांगा नाही, पण मग ह्या दोन नळ्या तुला इकडे टाकते येणार नाही, मी कडाने चालते ना.
मला येतो.
कर मग. रुसूबाई रुसू, अगं याच्यात गाणं म्हणत होते मी, जाय. मला वाटलं नाही ऐकू जायचं तिला, मशीनला हात राहून द्या, तिला त्यांना त्यांना गेलेली. अगं पळू नको, मी माझी माझी बांधावरून मोकळी चाललेले नळ्या दोन्ही बाजूला करायला, पडशील. नुसतं पळत नुसतं पळत, दमतही नाही. पोचली बाई कडाला. बघ बरं आता कस काय तुला नळ्या हलवता येईल.
पप्पा, ओ पप्पा.
<laughs> तिच्या पप्पा म्हणून राहिली नळी तर. अजून इकडे घे ना बांधाच्या. हे पप्पा मला धरायला सांगू राहिले, सोड मी धरते. अगं तुला नाही, अगं ती नाही आहे.
मग
कोणती नळी वडाव थोडी, तेव्हा खालची नळी सरक. अगं ती नळी इकडे टाक ना, सोड ती. किती येडी ग, थांबाव. हीच ना बघ आम्ही किती पटकन हे केलं.
हा.
अगं लागल ग तुला. हा धर आता कर सरळ. हा आणि जाय पळत आता. कळलं काय करायचंय? ही नळी इकडे बांधायला ठेव ना मग आता. ढम्मी पळाली, नुसतं पळायला लागत. दमत नाही का तू? ऊन कसं चटकत आहे ग. येऊ का वाढायला? अगं अगं हळूच थांब, मशीन पडलं तिकडं. <laughs> स्पायडरमॅन एकदा पळायला लागला पुढं पुढं मागं पाहतच नाही. गुत्ता झाला का हो? चल हळूहळू जरा, पळू नको. मशीन पडलं होतं ना, लागलं असतं ना पापूला. तुला हिसका बसला असता इकडं. येऊ का थोडं मदतीला?
मी काय आता लहान कुकळ बाळा नाही.
आणि मग चल कुकुळ्या बाळा. कुकुळ्या बाळांनी आज वावरात यायसाठी कालच अभ्यास पूर्ण करून घेतला होता. आज सुट्टी होती त्याच्यामुळं. आहे का ना?
मला माहित आज वावरतेची मग मी मला उद्या खेळन.
खेळायसाठी अभ्यास पूर्ण केलता का? मग कमून खेळायला थांबली नाही घरी?
पण मग तेव्हा कळला का तुम्ही नळ्या पसरायला आले.
<laughs> मला घरी म्हणली असती तू एकटी नळ्या पसरू लागशील, मग मी दाद्यापाशी थांबले नसते का? म्हणजे आता पळी एकच नळी राहिली, एवढी सरळ करते आता. स्कार्प देऊ का तुला? इकडे ये मग, धर धरी वडणी.
मला बिली भारी येत.
जाय मग बांधित बांधित जाय. डोक्यावर घे बरं आधी. माझी कामाची लाडूबाई पाहिली का कशी घेऊन आली वडणी? मला म्हण मला भारी बांधता येते. घेतली अंगावर ओढून.
अगं ती घातली होती पण ती निघली आता.
झाले का ग एकदाच्या नळ्या पसरून?
तुझ्या आधी मीच पसरवले सगळ्या.
<laughs> मला असं माहित असतं मी कशाला आले असते बरं, घरी थांबले असते ना आराम करायला.
मला तुला सांगायचं होतं.
चला आता म्हणलं आता तुला खेळायचंय, आजच्या दिवस आहे सुट्टी.
थांबा, आधी मी तुम्हाला मी कशी गुंडाळते दाखवते. नाही ते
कशी बांधी तिथे का?
हे बघ, असं केलं.
कोणाला मंडळीला दाखवते का? <laughs>
मग याला इकडून असं
पटापट आवर, पप्पा आले इकडं. पप्पा चालले आता. <laughs>
झालं.
झालं का?
अर्ध बुताडा पण दिसायला.
<laughs> चला चलायचं का?
द्या उचलून, नाही ते ना सकाळच्या जाईल चुंबळ पडून माझी. पडली.
तिथनं यांना फरक आहे. पडली म्हणजे ती डायरेक्ट उनगडून पडली.
अशीच ठेवा आता घरी घालून.
हम्म.
कळाली मला.
हा.
टिकू का?
हा इथं लागायला झोपा.
हा, असं धरलं नाही होत. चला मग. तर चला मंडळी, आम्ही चाललो घरी आता. आजचा लॉग आपण या ठिकाणीच थांबूया.
एक मिनिट धरा मोबाईल.
तुम्हाला आमचं हे नळ्या पसरायचं आणि गोळा करायचं यंत्र कसं वाटलं मला कमेंट मध्ये नक्की सांगा. तुम्ही याचा वापर करता की नाही तेही सांगा. चला बाय बाय, पुन्हा भेटूया पुढच्या लॉग मध्ये. मला मम्मीच फोन आला होता, दादा उठलाय म्हणून. चल दिदा.
अरे तुमचं नाव.